पुणे महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला आता खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्याने गेल्या चार वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना मुहूर्त मिळालाय. त्यामुळे पुण्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. विशेषतः भाजपामध्ये उमेदवारीसाठी प्रचंड उत्साह आणि धाकधूक दोन्ही दिसत आहे. पुणे महापालिकेच्या एकशे पासष्ट जागांसाठी तब्बल एक हजार इच्छुकांनी अर्ज केल्याची चर्चा आहे. पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित झालंय. निवडणूक प्रमुख म्हणून माजी सभागृह नेते गणेश बिडकर यांची नियुक्ती झाली आहे. प्रत्येक प्रभागात चारपेक्षा जास्त इच्छुक असल्याने उमेदवार निवड ही सगळ्यात कठीण प्रक्रिया ठरणार आहे. भाजपने आता तरुण नेतृत्वाला प्राधान्य देण्याचा फॉर्म्युला तयार केलाय. ज्येष्ठांना बाजूला ठेवून नव्या तडफदार चेहऱ्यांना संधी देण्याचा विचार आहे. यामुळे पन्नास टक्के दिग्गज माजी नगरसेवकांचे पत्ते कट होणार की काय असं दिसून येत आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. पुणे महापालिका निवडणूक ही भाजपासाठी प्रतिष्ठेची लढाई आहे. दोन हजार सतरा नंतर पहिल्यांदाच स्वबळावर मैदान मारण्याची तयारी आहे. गणेश बिडकर यांच्याकडे निवडणूक प्रमुखाची जबाबदारी आहे. त्यांच्यासह वरिष्ठ नेते प्रभागनिहाय सर्वेक्षण करतायत. तसेच इन्कमिंगसाठी देखील मोठी यादी सध्या भाजपाकडे असल्याचं पाहायला मिळतंय. सध्याची परिस्थिती पाहता एकशे पासष्ट जागांसाठी भाजपाकडे तब्बल एक हजार इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आतापासूनच भाजपाने उमेदवार निवडीबाबतचे निकष ठरवण्यास सुरुवात केली आहे. भाजपाच्या या निकषांमध्ये तरुण नेतृत्वाला अधिकाधिक संधी देण्याचा फॉर्म्युला तयार करण्यात आलाय. ज्येष्ठांना बाजूला ठेवून तरुणांना संधी देऊन भविष्यातलं नेतृत्व तयार करण्याच्या दृष्टिकोनातून भाजपा या निवडणुकीत पावलं टाकणार आहे. जे पक्षासाठी पळू शकतील, पोस्टर लावू शकतील, झेंडे घेऊन उभे राहू शकतील अशा तरुण तडफदार नेतृत्वाला संधी देण्याचा विचार सध्या भाजपाकडून करण्यात येतोय. जे इन्कमिंग होणार आहे त्या इन्कमिंगमध्ये देखील याच पद्धतीचा क्रायटेरिया वापरून प्रस्थापित नेत्यांना घेण्यापेक्षा नवीन तडफदार नेतृत्व जे पक्षाच्या विचारसरणीला आपलंसं करू शकेल अशांना संधी देण्याचा विचार पक्ष नेतृत्वाकडून करण्यात येतोय. मात्र भाजपाच्या या धोरणामुळे यंदाची निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या भाजपामधील शंभरहून अधिक माजी नगरसेवकांमधील अनेकांचे पत्ते कट होणार आहेत. जवळपास पन्नास टक्के माजी नगरसेवकांचे पत्ते कट करण्यात येणार आहेत. पन्नास टक्के नवे आणि पन्नास टक्के जुने अशांचा समतोल साधण्याचा विचार सध्या भाजपाकडून करण्यात येतोय. तसंच ज्येष्ठ असलेल्या माजी नगरसेवकांच्या घरातील तरुण नेतृत्वाला देखील संधी दिली जाऊ शकते असं देखील सांगितलं जात आहे.
तसंच प्रभागनिहाय पुढील पक्षातून संभाव्य स्ट्रॉंग उमेदवार कोण आहे याचा विचार करून मॅन टू मॅन मार्किंगच्या आधारे अंतिमतः उमेदवारी निश्चित करण्यात येणार आहे. सर्वेच्या आधारे प्रभागातील ताकद निश्चित करून त्याच दृष्टिकोनातून पुढील पंधरा ते वीस दिवसांमध्ये जे संभाव्य प्रवेश रखडले आहे ते संभाव्य प्रवेश देखील होणार असल्याचं सांगितलं जात आहे. तेव्हा आता भाजपाच्या या फॉर्म्युलाबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.